गडहिंग्लज तालुक्याच्या धोरणात्मक विकासासाठी इंडिया आघाडीच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांची ग्वाही. गडहिंग्लजमध्ये झाला खासदार छत्रपती शाहू महाराज यांचा आभार मेळावा. राजर्षी शाहू महाराज यांच्या पुण्याईने लोकसभेच्या निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज यांना विजयी करून जनतेने लोकसभेत पाठवलं आहे. गडहिंग्लज तालुक्याच्या धोरणात्मक विकासासाठी इंडिया आघाडीच्या माध्यमातून काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे. गडहिंग्लजमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या विजयानिमित्त आभार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. पायाभूत सेवा सुविधा, मूलभूत गरजा पुरवणं आमची जबाबदारी आहे. खासदार शाहू महाराज यांच्या मदतीने केंद्रातून हिरण्यकेशी प्रदूषणमुक्त करण्यासाठी एमआयडीसीत नव्या कंपन्या आणि रोजगार उपलब्ध करण्याबरोबरच येथील काजू बोर्डाला भरीव मदत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना छत्रपती शाहू महाराज यांनी जनतेने निवडणुकीत विजयी केल्याने आमची जबाबदारी वाढली असून शेतकरी, व्यापारी आणि नव्या शैक्षणिक घटकांसाठी यापुढे भरीव काम करणार असल्याची ग्वाही दिली. बेळगाव सावंतवाडी रेल्वे सुरू करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असून केंद्राकडून शिक्षणासाठी वाढीव अनुदानासाठी काम करणार असल्याचं सांगत शेवटी त्यांनी लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीच्या वतीनं विजयी केल्याबद्दल मतदारांचे आभार मानले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख विजय देवणे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही टी पाटील, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, स्वाती कोरी, अप्पी पाटील, प्राध्यापक किसनराव कुराडे, अमर चव्हाण, विद्याधर गुर्बे, बाळेश नाईक, बसवराज आजरी, प्रशांत देसाई, सोमगोंडा आरबोळे, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, मल्लिकार्जुन आरबोळे, शिवप्रसाद तेली, श्रद्धा शिंत्रे, सागर पाटील यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.